बांधवांच्या वतीनं आणि आमच्या दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्था सातारा यांच्या आदेशाखाली आम्ही सर्व दिव्यांग बांधव आपल्या आत्ता जे आमचे विद्यमान नगरसेवक आहेत सागर भोसले यांच्या हे स्वतः दिव्यांग असून त्यांनी दिव्यांगातून स्वतःच्या जिद्दीवर हे सर्व उभं केलं आहे. या दिव्यांगाला लढा देत असताना त्यांना आज एका कुठल्या एका क- कार्यकर्त्याने, कुठल्या एक व्यक्तीने आमच्या सर्व दिव्यांग बांधवांच्या भावना त्यांनी दुखावल्या आहेत. त्यांना जे स्टेटस ठेवलं आहे, लंगड्या वगैरे काय जे असेल ते स्टेटस, त्या स्टेटसला आम्ही सर्व दिव्यांगांच्या मार्फत जाहीर निषेध करतो. आणि जर असं भविष्यात जर कोण आमच्या दिव्यांगांच्या बाबतीत जर असं घडणार असेल तर आम आम्ही पूर्णपणे ताकदीनं आम्ही रस्त्यावर उतरू आणि आमच्या ह्या सागर भोसलेच्या मागे आमच्या अख्ख्या सातारा जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधव एका एकजुटीनं आम्ही मागे आहोत. आणि जर आत्ता ह्यांच्या सा सागर भोसले यांच्या आमच्या दिव्यांग बांधवां बांधव आहेत अशा आम्ही ह्या एका जुटीनं आम्ही इथे एकत्र आलो आहोत. आणि भविष्यात आमचे हे बो भोसले साहेब असतील, दिव्यांग बांधव आहेत, त्यांच्या तर नखाला तरी केसाला धक्का लागला तरी आम्ही सर्व दिव्यांग बांधव आम्ही काय आहोत आणि आम्ही काय दिव्यांग बांधव करू शकतो हे सर्व आम्ही सर्व सातारा जिल्हा दाखवू शकतो.
आज आम्ही सर्व दिव्यांग इथे सागरदादांच्या वरती झालेल्या अन्यायाविरोधात सर्व दिव्यांग इथे जमा झालेलो आहोत. सागरदादांच्या विरोधात काही व्यक्तिमत्वाने अ, दिव्यांग अधिनियम दोन हजार सोळा कलम ब्याण्णवच्या अंतर्गत जे वक्तव्य केलं, जे आम्हाला दिव्यांगत्वावरून हीन वागणूक दिली, त्यांना दिले काय आणि आम्हाला दिले काय, ते सर्वांना एकसारखंच झालं. म्हणजे सागरदादांच्या बाबतीत ते झालं की अ, दिव्यांगाचा ऐवजी लंगड्या शब्द वापरणं, अपशब्द वापरणं, आणि या निषेधार्थ आज आम्ही सर्वजण इथे जमा झालेलो आहे. सागरदादांना आमचा पाठिंबा आहे. त्यांनाच नव्हे तर सातारा जिल्ह्यातील संपूर्ण दिव्यांगांना आमचा सतत पाठिंबा राहील. आणि त्याविरोधात आज आम्ही सातारा शहर पोलीस स्टेशनचे पी आय मस्के साहेब यांचेही अभिनंदन करतो, कारण त्यांनी त्याविरोधात दो- दिव्यांग अधिनियम दोन हजार सोळा कलम ब्याण्णवनुसार त्यांनी गुन्हा नोंद केला आणि आम्हा सर्वांना सागरदादांच्या रूपात न्याय मिळवून दिला. याबद्दल आम्ही त्यांचेही आभार मानतो. त्यानंतर आपल्या सात साहेब तुषार दोशी यांचेही आम्ही आभार मानतो, कारण सातारा सातारा पोलीस प्रशासन नेहमी आमच्या दिव्यांगांच्या पाठीशी हमेशा उभं राहत आलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांचे पुन्हा एकदा सा- आभार मानतो आणि आम्ही सागरदादांना आमचा पूर्ण पाठिंबा जाहीर करतो.
नमस्कार. आज सातारा जिल्ह्यामध्ये जे सागर भोसले दादा आहेत यांच्यावर जो अन्याय झाला, दिव्यांग ऐवजी एक लंगड्या म्हणून त्यांना समोरच्या एका व्यक्तीनं लंगड्या ह्या शब्दाचा वापर केला, म्हणजे ह्या संपूर्ण सातारा जिल्ह्यातील दिव्यांगाचा अपमान केला. त्याची दखल घेत माननीय शहर पोलीस प्रमुख मस्के साहेबांनी तत्काळ त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला. त्याबद्दल मस्के साहेबांचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. पोलीस प्रशासन आम्हाला नेहमीच सहकार्याची भूमिका दिलेली आहे. त्याचबरोबर सर्व सातारा जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना जिथे जिथे अन्याय असेल तिथे तिथे आम्ही सर्व दिव्यांग बांधव एकजुटीने हजर राहणार. सागरदादा असो किंवा इतर कोणताही दि- दिव्यांग असो, सुखात असो किंवा दुःखात असो, आम्ही मोठ्या ताकदीनं सागर भोसले यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही सागरदादा भोसले यांच्या पाठीशी हजर राहणार आणि पाठिंबा देणार. जर आम्हाला न्याय जर नाही मिळाला तर मोठ्या संख्येनं आम्ही रस्त्यावर देखील उतरू. सागरदादा भोसले यांच्या पाठीशी आम्ही खंबीर सातारा बांधव बहुसंख्येने हजर करू. आज आम्ही फक्त एवढे पदाधिकारी आलो आहे. आमच्या पाठीमागे असल्याने मग पण शंभर ते दीडशे गाड्या आहेत सर आपल्या, त्या संपूर्ण ताफा आम्ही सागरदादा भोसले यांच्या पाठीशी लावणार आहे. जिथं जिथं कमी असेल दादा आम्हाला तेवढं सांगा तुम्ही, तिथे तिथं आम्ही हजर राहू. एवढं मी दोन शब्द बोलतो. धन्यवाद.
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दिव्यांग एकजुटीचा दिव्यांग एकजुटीचा.
विजय असो, विजय असो.